आज आपण सोनपापडी ही रेसिपी पाहणार आहोत, तेही आपण घरच्या घरी बनवणार आहोत. दिसायला जरी अवघड असेल तर बनवायला खूप सोपा आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे मी एका गरम पॅनमध्ये एक चमच एक मोठा चमच्याने तूप घातलेलं आहे. तूप आपल्याला एकच चमचा घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त तूप आपल्याला नको आहे. आता त्याच्यामध्ये एक वाटी मैदा, परत अर्धी वाटी हरभरा डाळीचे पीठ घालायचं आहे. हे दोन्ही पीठ आपल्याला मंद आचेवरती अगदी बारीक गॅसवरतीच भाजायचं आहे. याला पीठ भाजण्यासाठी साधारण दहा ते पंधरा मिनिटे लागतात, पण ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही किंवा गडबड करायची नाही, कारण आपल्याला दोन्ही पीठ चांगल्या पद्धतीने खमंग पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळेच आपली सोनपापडीची टेस्ट किंवा चव अजून वाढेल. त्याच्यामुळे पीठ आपल्याला व्यवस्थित बारीक गॅसवरतीच, लहान गॅसवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे माझं पीठ भाजून झालेलं आहे आणि त्याचा थोडा रंगही चेंज झालेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद झाल्यानंतर सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आप-, पीठ खाली लागणार नाही किंवा करपल्यासारखं होणार नाही. त्याच्यासाठी गॅस बंद झाल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडं हलवून घ्यायचं आहे. आता याला थोडं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. पीठ थंड झाल्यानंतर याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळल्यानंतर याचे पीठ एकसारखं असं होऊन जाईल किंवा पिठामध्ये थोड्या गुठळ्या जर गुठळ्या जरी असल्या तरी त्या होणार नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला थंड झाल्यानंतर पीठ चाळून घ्यायचं आहे. पीठ आपलं चाळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला इलायची पावडर घालायची आहे. आता माझं पीठसुद्धा चाळून झालेलं आहे. आता आपण पाक तयार करण्यासाठी घेऊया. त्याच्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घा-, घालून घेतलेलं आहे.
आता आपल्याला याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आता आपल्याला अशाच पद्धतीने न हलवता पाक तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही कोण कोणतीही स्टेप अजिबात स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला व्यवस्थित तुमची सोनपापडी जमेल. अशाच पद्धतीने आपल्याला चमचा किंवा उलटण्याने कशाने सुद्धा हे पाक हलवायचं नाही. अशाच पद्धतीने आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार करण्यासाठी सुद्धा साधारण पंधरा ते वीस मिनिटं लागतात आणि हा पाक आपल्याला लहान गॅस बारीक गॅस करूनच बनवायचा आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू आपले साखर विरघळत आहे आणि पाकाला उकळीसुद्धा येत आहे, पण चमचा आपण उलटण्याने अजिबात हलवायचं नाही. थोड्या वेळाने पाक आपलं उकळी आलेला असेल. आपण चेक करूयात की आपलं पाक तयार झालेलं आहे का नाही ते. आपलं पाक तयार झालेलं आहे, पण त्याचा रंग थोडा लाईट आहे, अजून लाईट कलर आहे. आपल्याला थोडा डार्क कलर हवा आहे, त्याच्यामुळे आपण एक ते दीड मिनिटासाठी अजून थोडा वेळ थांबूयात. तुम्ही बघू शकता आपला रंग पाकाचा थोडा डार्क झालेला आहे. आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता एका नॉनस्टिकच्या पॅन किंवा नॉनस्टिकच्या प्लेटला थोडं तूप लावायचं आहे आणि आपण बनवलेलं जे पाक आहे ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. शक्यतो नॉनस्टिकचाच तवा किंवा पॅन वापरा, जेणेकरून आपलं पाक त्याला चिकटणार नाही. आता एक ते दोन मिनिटासाठी अशाच पद्धतीने आपल्याला थांबायचं आहे. एक ते दोन मिनिटानंतर स्पॅच्युलाने किंवा चमचाने अशा पद्धतीने त्याला हलवत हलवत राहायचं आहे. फोल्ड फोल्ड करायचं आहे साईडने, साईडच्या बाजूने फोल्ड करत आतल्या बाजूला आपल्याला यायचं आहे. तुम्ही जास्त उशीर जर थांबला तर तुमचे पाक तव्यामध्ये घट्ट होऊन जाईल, त्यामुळे आपण एक ते दोन मिनिटं थांबल्यानंतर अशा पद्धतीने त्याला आतल्या साईडला फोल्ड करत राहायचं आहे.
तुम्ही बघू शकता थोड्या थोड्या वेळाने जसजसं आपण त्याला फोल्ड करत आहे तसतसं थोडं पाक आपलं घट्ट तयार होत आहे. आता आपला पाकाचा गोळा तयार झालेला आहे. जरी पाक थोडा गरम असेलच, गरम होता तरीसुद्धा मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने याला तीन ते चार वेळा स्ट्रेच करून फोल्ड करत करायचा आहे. आता आपण ज्या परातीमध्ये बनवणार आहोत त्या परातीला सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि ह्या पाकाचा आपल्याला रिंग तयार करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे, नाहीतर आपलं रिंग बनणार नाही, पाक आपलं घट्ट होऊन जाईल. आता आपल्याला रिंग तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने रिंग तयार केलेली आहे. आठचा आकडा असतो त्या पद्धतीने आपल्याला त्याला फोल्ड करत जायचं आहे. आता आपल्याला थोडं स्ट्रेच करून मी ठेवलेलं आहे आणि त्याला आपण जे बनवलेलं भाजलेलं पीठ आहे ते त्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. जसा आपला आठचा आकडा असतो तशा पद्धतीने आपल्याला त्याला फोल्ड करत जायचं आहे. थोडं स्ट्रेच करायचं, थोडं फोल्ड करायचं, अशा पद्धतीने आपल्याला त्याला करत राहायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने मधून मधून आपल्याला भाजलेलं थोडं आपलं पीठ घालायचं आहे. ह्या सर्व गोष्टी आपल्याला हलक्या हातानेच करून घ्यायचं आहे. जसा आपला आठचा आकडा असतो तशा पद्धतीने थोडं स्ट्रेच करायचं, थोडं पीठ घालायचं आणि फोल्ड करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने हळूहळू आपल्या सोनपापडीला खूप सारी जाळी पडत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला फोल्ड करत राहायचं आहे. त्याच्यावरती जास्त दाबसुद्धा द्यायचं नाही आपल्याला, नाहीतर आपली सोनपापडी अशी थोडी घट्ट होईल आणि जाळीदार बनणार नाही. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने त्याला लेयर्स किंवा जाळी पडलेली आहे.
आता त्याला थोडं परातीमध्ये अशाच पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. आणि आपण ज्या वाटीमध्ये सोनपापडी बनवणार आहोत त्या वाटीमध्ये तुम्हाला आवडतील त्या ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले थोडे खालच्या साईडला घालायचे आणि हलक्या हातानेच आपल्याला त्याच्यावरती सोनपापडी घालायची आहे. अशी थोडी थोडी सोनपापडी, जास्त प्रेस नाही करायची. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने जाळीदार आपली सोनपापडी बनवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व सोनपापडी करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. किती छान पद्धतीने जाळीदार अशी आपली सोनपापडी तयार झालेली आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.